दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
कर्जत तालुक्यातील पळसदरी ग्रामपंचायत हद्दीतील येणाऱ्या वर्णेगावच्या हद्दीत सुरू असलेल्या कल्पतरू गृह प्रकल्पात अपंग शेतकऱ्यांची पिळवणूक केली जात असल्याचा आरोप तसेच सीमाबंदी कामावर आक्षेप घेत कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार तथा भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते सुरेश लाड यांनी कर्जत पोलीस ठाण्याच्या समोर झोपून आंदोलन सुरू केले आहे. यामुळे कर्जत पोलीस ठाण्यात एकच खळबळ उडाली आहे. कोणतेही सर्वेक्षण न करता शेतकऱ्यांना दमदाटी करून सीमाबंदीचे काम सुरू असल्याचे तसेच शेतकऱ्यांवर दबाव टाकला जात असल्याचा व वर्णे गावाच्या हद्दीत सुरू असलेल्या कल्पतरू गृह प्रकल्पात अपंग शेतकऱ्यांची पिळवणूक केली जात असल्याचा आरोप सुरेश लाड यांनी केला आहे. या आंदोलनाप्रसंगी माजी आमदार सुरेश लाड यांनी कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या मनमानी कारभारावरही टीका केली आहे. त्यांनी विविध प्रकरणांमध्ये पदाच्या अधिकारांचा गैरवापर केल्याचा आरोप केला आहे. या आंदोलना ठिकाणी त्यांचे असंख्य कार्यकर्ते तसेच सामाजिक क्षेत्रातील मान्यवर सहभागी झाले आहेत. लाडांच्या आंदोलनाप्रसंगी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून कर्जत पोलीस उपविभागीय अधिकारी डी डी टेळे आंदोलनस्थळी तळ ठोकून आहेत. कल्पतरू कंपनीने जमिनी ताब्यात घेतल्या, त्याची सीमाबंदी करताना मोजणी करावी, तसेच शेतकऱ्यांना वेळ द्यावा, तातडीने अतिक्रमण थांबवावे यासह वर्णे गावातील शेतकरी पांडुरंग शिर्के यांच्यावर होणाऱ्या अन्यायाचा मुद्दा उपस्थित करत हे आंदोलन शेतकऱ्यांच्या न्याय हक्कांसाठी असल्याचे व हा लढा सुरू ठेवण्याचा निर्धार करत सुरेश लाड यांनी आपली भूमिका व्यक्त केली आहे.
पोलीस तिथे दहशत करतायत, त्याची जागा मोजणी कर न करून घेता तिथे कंपाऊंड टाकायला येत आहेत, त्यांना हुसकून लावतात. किती दिवस त्यांनी जागेचं रक्षण करायचं? त्यांनी सिक्युरिटी ठेवायची का? शेतकऱ्यांना आपली जागा कंपाऊंड न होण्याकरता सिक्युरिटी ठेवायची का? असं होतं की आता तिथे कंपाऊंड टाकायला घेतलं कंपनीने, तो मोजणीची वेळ मागतोय, तोपर्यंत मोजणी करायला हे थांबायला तयार नाही. मग काय करायचं? त्याला दहशत, त्याच्या धमकीची कंप्लेंट, त्याला फोन पण आलेला आहे, तोही रेकॉर्डिंग झालेला आहे. आता कोणाच्या हात आहे, आता त्याचं रेकॉर्डिंग तुम्हाला पाठवतो, तुम्ही ते ऐका, म्हणजे ते तुम्हाला व्हायरल करता येईल, तुम्हाला समजेल की कायद्याचं राज्य राहणार आहे की नाही, पोलीस न्याय देणार आहेत की नाही. शेवटी मागायला न्याय कोणाकडे येतो माणूस? पोलिसांकडे, किंवा असं असं आहे. पोलीस काय सांगणार? मोजणी करून घ्या, मोजणीचे पैसे भरायला तुम्ही कंपनी तयार नसेल तर आम्ही भरतो. तुम्हाला सगळ्यांना ठाऊक आहे पांडू शिर्के माझ्याकडे किती वर्ष आहे.
आणि अशा माणसावर जर का अन्याय होत असेल, अजून जागे व्हा, समजून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्यामधला राक्षस काही मरत नाही, माणूस काही जागा होत नाही. त्यांना विनंती करून एका अपंग शेतकऱ्याच्या वरती होणारा वर्ण्यामधला अन्याय, तो अतिशय गरीब आहे, अशा शेतकऱ्यावरती अन्याय ती कंपनी करते आणि त्याला बाजू देण्याचं काम पी आय गरड साहेब सातत्यानं करत आहेत. तर अशा प्रकारे जर का अन्याय होत असेल आणि ते ऐकूनच घ्यायला तयार नसतील, वेळोवेळी समजून सांगण्याचा प्रयत्न केला परंतु त्यांच्यामध्ये काही बदल होत नाही, त्यांच्यातला राक्षस जागा झालेला आहे, तो राक्षस मरण्याची गरज आहे आणि म्हणून त्यांच्यावरती योग्य ती कारवाई केल्याशिवाय आणि एस पी साहेब आल्याशिवाय, त्यांना ही गोष्ट मी परवा दिवशी सुद्धा सांगितली होती, आज सुद्धा फोन करण्याचा प्रयत्न केला, त्यांचा फोन लागला नाही. मी त्यांना मेसेज टाकला परंतु मेसेजला काही रिप्लाय आला नाही. मी इथे येऊन त्यांना सांगितलं, परंतु त्यांच्यामधला अहंकारी पोलीस अधिकारी काही नष्ट व्हायला तयार नाही. पोलीस कायद्याचे रक्षक असतात, सामान्य माणसाला आधारवड वाटतो, परंतु गर यांच्याकडनं अशा प्रकारे काही होत नाही. आणि म्हणून जोपर्यंत जिल्हा पोलीस अधीक्षक या ठिकाणी येत नाहीत तोपर्यंत या ठिकाणाहून मी उठणार नाही, अशा प्रकारचा निर्णय घेऊन या ठिकाणी थांबतो.
मग आम्ही शेतकरी जमीन ठेवायची का नाही ठेवायची? बंडू बंडू कदम, माझा दोन सर्वे नंबर आहेत तिथे.
तुम्ही आता न्याय मागण्यासाठी या अगोदर कुठे कुठे गेला होता?
पोलीस स्टेशनला पण तक्रार केली, तहसीलकडे केली, कलेक्टरपर्यंत केली, तरी कोणी भाम घेतली नाही. माझ्याकडे झाडाप आहेत. वर्ष वर्ष दीड वर्ष झाला कुणी दात फिरत घेतलीच नाही. तुम्ही आमच्या शेतकऱ्याला आम्हाला न्याय द्यायला पाहिजे. हे भाऊ केलं हे चांगलं केलं आमच्यासाठी. मी बोलतो पाठीशी खंबीरपणे उभे असं न्याय मिळू शकतो ना. आता एक सरकारी लोकांना त्यांची बाजू धरली तर आम्हाला न्याय कसा मिळेल? आता ना गेल्या वर्षी होते, आम्ही तिथं ते बाउंड्री मारायला गेले तर आम्ही धावत गेलो. आम्ही गेले तर चार पाच मोठ्या मोठ्या फोर व्हीलर होत्या. आम्ही गेले मग पळून गेले ते तिथनं लाईन मारले ते. सर्वे नाही काय नाही. तुम्ही सर्वे करा, तुमची जागा तुम्हाला घेऊन टाका ना, आम्हाला नको आहे ना तुमची जागा. पण आमची लोक त्यांना साथ करतात.
lokshakti लाईव्हसाठी आनंद सकपाळ, कर्जत.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.